नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पीक विम्याचे पैसे देण्यास सुरुवात झाली आहे, पण अजूनही काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे पोहोचलेले नाहीत. केंद्र सरकारने पैसे सोडले असले तरी बँक खात्यात जमा होण्यास उशीर होतोय. याबाबत मुख्यमंत्री साहेबांनी तातडीने बैठक घेतली आणि चार मोठी कारणे सांगितली ज्यामुळे पैसे अडकत आहेत. तसेच हे पैसे लवकरात लवकर खात्यात जमा व्हावेत यासाठी कृषी विभागाला आवश्यक उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांनी तक्रार केली होती की इतरांना पैसे मिळाले पण आमच्याकडे अजूनही आले नाहीत. यावर सरकारने लक्ष देऊन काम सुरू केले आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलं आहे की चार मोठी कारणं आहेत ज्यामुळे तुमचा पीक विमा अजून बँक खात्यात जमा झालेला नाही. यावर उपाय म्हणून कृषी विभागाने दोन महत्त्वाची कारणं सांगितली आहेत. जे शेतकरी ही दोन कामं करतील त्यांना लगेचच विम्याचे पैसे खात्यात मिळतील, कारण हे पैसे सरकारकडून थेट येत नाहीत तर विमा कंपन्या डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यात टाकतात. काही भागात शेतकऱ्यांना पैसे मिळालेत, पण अजून लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात एक सुद्धा रुपया पोहोचलेला नाही. कंपन्यांना सरकारने पैसे दिले आहेत, पण बँकेत जमा होण्यात उशीर झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात भीती आणि राग निर्माण झाला आहे. दोन हजार बावीस पासून मे दोन हजार पंचवीसच्या अवकाळी पावसापर्यंत ज्यांचे पीक पूर्णपणे किंवा अंशतः नष्ट झालं होतं त्यांचा थकीत विमा आता मिळण्यास सुरुवात झाली आहे. तरी देखील अजून सुमारे साठ टक्के शेतकऱ्यांना पैसे मिळालेले नाहीत. फक्त चाळीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यातच पैसा जमा झालेला आहे. त्यामुळे ज्यांना पैसे मिळालेले नाहीत त्यांनी ही दोन कामं तात्काळ करून घ्यावीत असं सरकारनं स्पष्टपणे सांगितलंय. तर मित्रांनो, सरकारने स्पष्ट सांगितलंय की राज्यातील अठरा ते एकोणावीस जिल्ह्यांमध्ये अजूनही पीक विम्याचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी थेट कृषीमंत्री दत्ताभाऊ भरणे यांना फोन करून विचारणा केली. यावर कृषीमंत्री तसेच केंद्राचे कृषीमंत्री शिवराज चौहान यांनी सांगितलं की दोन हजार बावीसचा पीक विमा मंजूर झाला आहे, दोन हजार तेवीसचा थकीत विमा सोडण्यात आला आहे आणि दोन हजार चोवीसचाही विमा मंजूर झाला आहे, कारण त्या वर्षी पावसामुळे मोठं नुकसान झालं होतं. पत्रकारांनी सरळ प्रश्न विचारला, केंद्र सरकारने कंपन्यांना पीक विम्याचे पैसे दिलेत का, तसेच कोणत्या जिल्ह्यांना हा विमा मिळाला आहे आणि कोणत्या ठिकाणी अजून मिळणं बाकी आहे. यावर मुख्यमंत्री फडणवीस आणि कृषीमंत्री भरणे यांनी महत्त्वाची बैठक घेऊन चर्चा केली. बैठकीत पहिला मुद्दा हाच होता की राज्यातील सर्व छत्तीस जिल्ह्यांना सरसकट पीक विमा मिळणार का, यावर मुख्यमंत्र्यांनी आपलं उत्तर स्पष्ट केलं. तर मित्रांनो, बैठकीत दुसरा मोठा प्रश्न होता की नेमकं कोणत्या पिकासाठी पीक विमा दिला जातोय आणि त्या पिकांसाठी किती हजार रुपये वाटले जात आहेत. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्र्यांनी सविस्तर उत्तर दिलं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र ठरवलं जाणार. मुख्यमंत्री म्हणाले की दोन महिन्यांपूर्वी पीक विम्यामध्ये मोठा घोटाळा उघड झाला होता. खरं तर सरकार ही योजना बंद करणार होतं, पण अनेक शेतकरी असे आहेत की ज्यांचं खरंच पिकांचं नुकसान झालं आहे आणि ज्यांनी प्रामाणिकपणे हप्ता भरला आहे.
अशा शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून योजना सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला गेला आहे. यामुळेच आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे. मात्र फक्त पंधरा जिल्ह्यांमध्येच हा विमा सोडण्यात आला आहे. उर्वरित जिल्ह्यांसाठी अजून पुढील टप्प्यात पैसे सोडले जातील. तर मित्रांनो, उर्वरित जिल्ह्यांमध्ये अजूनही चौकशी सुरू आहे. ही चौकशी पूर्ण झाल्यानंतरच त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होतील. बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा सोडला आहे त्यांची यादी सांगितली. त्याचबरोबर कृषी विभागाने हेही स्पष्ट केलं की काही जिल्ह्यातील आणि काही शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणारच नाही, कारण चौकशीत असं उघड झालंय की काही पीक विमाधारक शेतकऱ्यांनी चुकीच्या मार्गाने पीक विमा घेतला आहे. अशा शेतकऱ्यांना कायमस्वरूपी योजनेतून बाहेर काढण्यात येणार असून त्यांच्या विरोधात मोठी कारवाई होईल. सरकारनं स्पष्ट केलंय की अशा चार प्रकारच्या शेतकऱ्यांना आता पीक विमा दिला जाणार नाही. आता हे चार प्रकारचे शेतकरी नेमके कोणते आहेत याची माहिती मुख्यमंत्री आणि कृषी विभागाने जाहीर केली आहे. त्यामुळे प्रामाणिक शेतकऱ्यांनी काळजी न करता ही माहिती जरूर जाणून घ्यावी. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा पीक विमा अजून मिळाला नसेल तर यामागचं कारण जाणून घेणं अतिशय गरजेचं आहे. दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीस या तीन वर्षांचा अर्धवट राहिलेला पीक विमा आता मंजूर झाला आहे. पण सरकारनं स्पष्ट केलं आहे की चार प्रकारच्या शेतकऱ्यांना हा विमा अजिबात मिळणार नाही. यामध्ये सर्वात जास्त गैरप्रकार बीड आणि जालना जिल्ह्यात आढळले आहेत. पहिला प्रकार म्हणजे काही शेतकऱ्यांनी त्यांच्या प्रत्यक्ष पेरलेल्या शेताचा विमा न भरता जिथे काहीही पेरलेलं नव्हतं अशा डोंगराळ कोरडवाहू जमिनीवर विमा उतरवला. काही ठिकाणी तर त्यांनी अधिकाऱ्यांना पैसे देऊन ही प्रक्रिया पूर्ण केली. अशा शेतकऱ्यांना सरकारनं थेट योजनेतून बाहेर काढलं आहे आणि त्यांना आता पीक विमा मिळणारच नाही. तर शेतकरी मित्रांनो, सरकारने स्पष्ट केलंय की ज्यांनी पीक विम्यामध्ये फसवणूक केली आहे त्यांच्यावर आता थेट कारवाई होणार आहे. जर तुम्ही अशा प्रकारात मोडत असाल तर तुमच्या खात्यात विम्याचे पैसे येणार नाहीत. दुसरा प्रकार म्हणजे शेतकऱ्यांनी सरकारी गायरान जमीन स्वतःची असल्याचं दाखवलं. गावात राखून ठेवलेली वीस पंचवीस किंवा काही ठिकाणी शंभर एकर सरकारी जमीन खोट्या कागदपत्रांनी आपल्या नावावर दाखवून त्या जमिनीवर पीक विमा उतरवला आणि सरकारचे पैसे घेतले. अशा शेतकऱ्यांची कठोर तपासणी सुरू आहे. त्यामुळे त्यांच्या खात्यात अजूनही एक रुपया आलेला नाही. तिसरा प्रकार म्हणजे कॅनलच्या बाजूची सरकारी जमीन स्वतःची असल्याचं सांगून खोटी कागदपत्र तयार करणं. गेले पाच वर्ष काही शेतकरी या जमिनीवरही पीक विमा घेत होते. सरकारनं हे सर्व तपासातून बाहेर काढलं आहे आणि अशा शेतकऱ्यांना योजनेतून कायमस्वरूपी बाहेर टाकलं आहे. शेतकरी मित्रांनो, दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळात चुकीच्या मार्गाने पीक विमा घेणाऱ्या शेतकऱ्यांना आता योजनेतून बाहेर काढलं जाणार आहे. सरकारचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं असून अशा शेतकऱ्यांवर थेट कारवाई होणार आहे. दरम्यान अनेक अफवा पसरत होत्या, आज पैसे येतील, उद्या येतील, दोन दिवसांनी येतील, पण आता सरकारनं स्पष्ट केलंय की पीक विमा वाटप सुरू झालं आहे. मात्र ज्यांनी खोटी माहिती देऊन किंवा फसवणूक करून अर्ज भरलाय त्यांना एक रुपयाही मिळणार नाही.
पुढे जर तुम्ही चुकीचा अर्ज केला तर कायमस्वरूपी या योजनेतून बाहेर फेकलं जाईल. आता खरी चांगली बातमी, ज्या शेतकऱ्यांनी प्रामाणिकपणे अर्ज भरला आहे त्यांना चोवीस तासाच्या आत पैसे खात्यावर जमा होणार आहेत. सरकारनं जाहीर केलेल्या यादीप्रमाणे नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, सोलापूर, कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होतोय किंवा लवकरच होणार आहे. शेतकरी बांधवांनो, पुढच्या यादीत गडचिरोली, चंद्रपूर, ठाणे, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्येही लवकरच पीक विमा खात्यात जमा होणार आहे. पण जर तुमच्या खात्यात अजूनही पीक विमा आलेला नसेल तर काळजी करू नका. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने खास तुमच्यासाठी एक टोल फ्री नंबर दिला आहे आणि तो नंबर आहे एक चार चार सात. या क्रमांकावर कॉल करून तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता आणि पीक विम्याबाबतची अडचण थेट विभागाला सांगू शकता. इथे तुम्हाला कधी पैसा मिळणार त्याबाबतही माहिती मिळेल आणि तुमची समस्या सोडवल्या जाईल. तर शेतकरी मित्रांनो, प्रामाणिकपणे योजना वापरा आणि तुमचा हक्काचा फायदा मिळवा. तर मी आशा करतो की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि पीक विमा न येण्याची जी चार महत्त्वाची कारणं आहेत त्याबद्दलही तुमच्या मनात असलेला संभ्रम दूर झालेला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.